कारण कसं आहे, आपण मटणाचं कसं राहतं, आपण वाढतो सगळं सारखं.
आणि आज हे फूल आलेलं आहे. दोन मस्त कळ्या आल्या होत्या. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. अजून उमललं नाहीये, 11 वाजेपर्यंत पूर्ण उमलेल. हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनल आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे शुक्रवार आणि आज आम्ही गटारी सेलिब्रेट करणार आहे. तर त्यासाठीच मी चालली आहे मटण आणायला. तर मटण करणार आहे हे तर तुम्हाला कळलं असेलच, आणि पुढे काय करणार आहे अजून तर हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळेलच. तर आता मी आयुषला ट्युशनला सोडते आणि लगेचच तसं मटण आणायला जाते. तर कोथिंबीरीचं मटण आम्ही आणतो, मी मागे पण तुमच्याशी शेअर केलेलं आहे. मटण उत्तम असतं आणि मी मागे सोनल्स रेसिपीजवरती मटणाचा तांबडा पांढरा रस्सा केला होता आणि सुकं मटण केलं होतं. 20 मिनिटात विदाऊट कुकर ते मटण शिजलं होतं. आणि म्हणजे कधी कधी कसं होतं, मटण असतं कवळं, छोटं असेल ना तर मग ते शिजतं पण लवकर. तर आता आजचं आणलेलं कसं राहील ते पण मी तुमच्याशी शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला आता मी मटण आणायला जाते. आणि हो, अजून एक सांगायचं राहिलं की गटारी म्हणजे मी फक्त एकटीच सेलिब्रेट करणार नाहीये, मी एकटीच नाहीये, तर आम्ही तिघं म्हणजे 3 फॅमिलीज आहे. तर ते पण तुम्हाला पुढे पुढे व्हिडिओमध्ये कळणारच आहे.
इथे मी मटण आणलं, त्यानंतर आमची भाजी पण तयार झालेली आहे आणि ही भाजी मी नेहमी जशी करते मटणाची भाजी तशीच तयार केलेली आहे. त्यानंतर कांदा चिरून घेतला आहे आणि त्यामध्ये लिंबू, मीठ आणि थोडंसं तिखट कोथिंबीर हे घालून मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर कापून ठेवलेली आहे नंतर भाजीमध्ये टाकायला आणि लिंबू कापून ठेवलं आहे. बघा तेजस्विनी पण आलेली आहे आणि तेजस्विनीने काय काय आणलं आहे तुम्हाला दाखवते. तर तिने कुकरमध्ये मस्त असा मसाला राईस तयार करून आणलेला आहे जो या भाजीसोबत मस्त लागेल. त्यानंतर चपात्या करून आणलेल्या आहे. तर आमची ही Potluck party होती असं म्हटलं तरी चालेल. म्हणजे आम्ही मटण घेतलं, बनवलं, मी मटण बनवलं, मी आणि काकूनी मिळून, आणि तेजस्विनीने चपाती आणि राईस करून आणलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त सॉफ्ट सॉफ्ट अशा चपात्या तयार करून आणलेल्या आहे. आता आम्ही सगळे जेवायला बसणार आहोत. 9 वाजले आहे आणि सगळेजण आता जेवायला बसू. तर तीच तयारी चालू आहे, सगळे जेवण वगैरे घेत आहे.
इथे आम्ही सगळे जेवायला घेत होतो, मी आणि तेजस्विनी. आणि इथे आयुषला बघा किती आनंद झाला, सगळेजण घरी येणार आहे म्हणून. तरी वीरा नाही आली, वीराची तो वाट बघत होता, पण ती क्लासला वगैरे गेली होती, त्याच्यामुळे तिला वेळच मिळाला नाही. आणि आम्ही जे मटण आहे ते मस्त हंडीमध्ये केलं आहे. तर हंडी मटण आज केलेलं आहे आणि मस्त झालं होतं, तुम्हाला काय सांगू. पण असं मी म्हणत नाही आहे, असं सगळेच म्हणत होते, तेजस्विनी, काकू, आणि मस्त आवडलं सगळ्यांना. आता आम्ही मस्त हे मटण एन्जॉय केलं. त्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही थोडा वेळ गप्पा वगैरे मारत बसलो. थोडा वेळ म्हणजे बराच वेळ गप्पा मारल्या. Good morning. आज आहे दुसरा दिवस आणि आज मी आता सकाळी मस्त हा मिल्कशेक बनवला आहे ड्रायफ्रुट्स आणि बनाना घालून. तर कसा केला मी तुम्हाला काही नंतरच्या व्हिडिओमध्ये शेअर करते. त्यानंतर ढोकळा लावलेला आहे ब्रेकफास्टला. त्यानंतर मी इथे रवा भाजून घेत आहे, कारण मी या महिन्याचा जो रवा आणला होता तर आधीचा माझा होता, त्याच्यामुळे मग मी हा काढला नाही. आत्ता मी पॅकेट फोडलं आणि त्याला आता छान भाजून ठेवणार आहे. तर भाजून झालेला आहे, आता हा थंड करते आधी आणि मग डब्यामध्ये भरून ठेवते. त्यानंतर आज मी करत आहे तूप. तर मी तूप कसं करते हे पण तुमच्याशी शेअर करते. तर मी ना सकाळी तूप जेव्हा सकाळी चहा वगैरे घेतला तेव्हा साय काढून घेतली, कारण दुधावरची आपण साय त्याच्यामध्ये स्टोअर करतो. तर मी फ्रीझरमध्ये स्टोअर करते आणि एक तास ना बाहेर काढून ठेवलं होतं. अर्धा ते एक तास तरी त्याला बाहेर काढून ठेवायचं, म्हणजे थोडंसं त्याचं टेम्परेचर थोडंसं जास्त होईल. अगदीच रूम टेम्परेचरला नाही येऊ द्यायचं, थोडंसं थंडच असू द्यायचं, म्हणून अर्धा ते एक तासच त्याला बाहेर काढून ठेवायचं आणि लगेचच त्याचं तूप तयार करायचं. तर मी ते मिक्सरच्या पॉटमध्ये, सगळ्यात मोठ्या पॉटमध्ये ते घेतलं आणि त्याला ब्लेंड केलं 2 मिनटं. त्यानंतर थोडासा बर्फ घालून पण परत एकदा ब्लेंड केलं आणि तुम्ही बघू शकता मस्त आपलं असं लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. आणि हा लोण्याचा गोळा तुम्ही मस्त थालीपीठ वगैरे सोबत पण खाऊ शकता. आणि असं जर तुम्ही स्टोअर केलं तर ॲज अ बटर म्हणून पण तुम्ही स्टोअर करू शकता. तर आज मी आता याचं तूप करणार आहे. तर मग मी हे स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेणार आहे. तर एकदा आपण जे बर्फ टाकलेलं पाणी आहे ते तर काढून घ्यायचं आहे आणि एकदा नॉर्मल पाण्याने मी हे परत धुवून घेत आहे. त्यानंतर याला आपण कढईमध्ये तूप करायला ठेवणार आहोत. तर ह्याच्यामध्ये आता थोडंसं मी मीठ घालते, म्हणजेच आपलं जे आपलं तूप आहे त्याला छान अशी टेस्ट पण येते आणि त्याला ना फेस येत नाही, म्हणजे असं वरती वरती जसं आता आपण तूप कडवायला ठेवतो तर ते वर येतं, तर ते येत नाही. तर ही जी ट्रिक आहे मला माझ्या सासूबाईंनी सांगितली आहे. जेव्हा माझं लग्न झालं होतं तेव्हा लगेचच सांगितलं होतं. तर हीच ट्रिक मी फॉलो करते, म्हणजे जेव्हा तूप करायला ठेवते, कडवायला ठेवते, म्हणजे लोणी आपण जेव्हा गरम करतो तेव्हा थोडंसं अगदी पाव चमचा मीठ त्यामध्ये घालायचं आहे. आणि इथे ना आपले जे बटरचे हात आहेत तर ते तर धुवून घेतो, तरी पण ते स्टिकी म्हणजे असं ऑइली असतात. तर मग मी काय करते, पूर्ण माझ्या हाताला वगैरे लावून घेते, हाताला पायाला, कारण माझी स्किन ड्राय आहे. तर थोडी छान अशी जसं आपण शिया बटर वगैरेचं ते जे काही लोशन्स वगैरे मिळतात त्याच्यामध्ये काय असतं तेच असतं, बटर दूध असं म्हणतात, पण ते तर काही असं नाहीच राहत ओरिजिनली. तर जे नॅचरल आहे मग त्याच्यामधून पण आपल्याला बराच फायदा होतो, किचन टिप्समधून पण आपल्याला बराच फायदा होतो. तर मग मी थोडंसं ते तेल हाताला लावून घेतलं, त्यानंतर तूप कडवायला ठेवलं. 15-20 मिनिटातच माझं हे तूप हे बघा किती छान तयार झालेलं आहे आणि भरपूर झालेलं आहे. थोडीशीच साय होती तरी पण इतकं तूप तयार झालं. तूप करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तूप कडलं, म्हणजे असं काय म्हणतात त्याला, शिजलं, पूर्ण झालेलं आहे, तर थोडासा ब्राऊन रंग येतो तेव्हाच गॅस आपण बंद करून घ्यायचा आहे, कारण नंतर पण ते थोडंसं डार्क होत जातं. अगदी डार्क होतपर्यंत आपण तूप कडवायचं नाही, नाही तर मग त्याला ना थोडासा असा जळल्यासारखा वास येतो. तर ही एक टिप महत्त्वाची लक्षात ठेवा. त्यानंतर जेव्हा आपण तूप करतो त्याच्यानंतर गॅस बंद करायच्या 1 मिनिटाआधी पाण्याचा थोडासा हपका द्यायचा, म्हणजे काय होतं की आपलं जे तूप आहे ते मस्त दाणेदार होतं. आणि यामध्ये मी 1 चमचा साखर आणि अगदी पाव चमचा वेलची घालते किंवा 1 वेलची अशी फोडून घालते, म्हणजे त्या तुपाला खूप उत्तम अशी मस्त चव येते.
आता झाली आहे दुपार आणि आता मला आयुषला ट्युशनला सोडायला जायचं आहे. कदाचित मी बोलत असेल तर आवाज येतो की नाही काय माहिती नाही, कारण माईक लावलेला नाही आहे मी आणि आयुष पण रेडी झाला आहे. पण पाऊस बघा किती येतोय. आता इतक्या पावसातही मला आयुषला सोडायला जावं लागणार आहे ट्युशनला.
आत्ता वाजले आहे रात्रीचे 8:30, 8:45 आणि आता पिक्चर चालू आहे टीव्हीवरती जवान, तर आम्ही तो पिक्चर एन्जॉय करतोय. आणि आज मी जेवायला केलेलं आहे आयुषचं फेवरेट.
पास्ता. मस्त व्हेजिटेबल्स टाकून आणि व्हाईट पास्ता केलेला आहे. आणि मला तुमच्याशी शेअर करायचं होतं, हां, आता आज आहे शनिवार आणि उद्या आहे दीप अमावस्या. तर मी सगळे दिवे काढून घेतलेले आहे. थांबा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे तर पूजेचं साहित्य आहे आणि हे दिवे आहे. अजून थोडे दिवे आहे माझ्याकडे, तर ते सगळे काढून स्वच्छ करून घेईल. तसं हे स्वच्छच आहे, पण परत एकदा स्वच्छ करून घेते. आणि उद्या दीप अमावस्या आहे, तर त्याची ही तयारी सगळी चालू आहे. आमच्याकडे दीप अमावस्या कशी सेलिब्रेट करतात, म्हणजे कसं साजरा करतात तो सण, हे मी तुमच्याशी उद्याच्या व्हिडिओमध्ये शेअर करणारच आहे. तर उद्याचा किंवा म्हणजे हा व्हिडिओ कधी येईल, पुढे येईलच, तर तो व्हिडिओ पण बघायला विसरू नका. आणि महत्त्वाचं आज मला शेअर करायचं आहे की आता वाजले आहे, सॉरी आता वाजले आहे 8:45, 10 मिनटं पुढे घड्याळ. आणि मला तुम्हाला दाखवायचंय ब्रम्हकमळ. तर मस्त ब्रम्हकमळ आलेला आहे घरी, थांबा दाखवते. हे बघा, तो जो आहे ना मागचा, तो ब्रम्हकमळ काल येऊन गेला वाटतं. काल पण मला व्हिडिओ करायचा होता, पण मग विसरली नंतर की ती कळी येणार आहे. आणि आज हे फूल आलेलं आहे. दोन मस्त कळ्या आल्या होत्या. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. अजून उमललं नाहीये, 11 वाजेपर्यंत पूर्ण उमलेल, मग मी तुमच्याशी शेअर करते. तर मस्त बाहेर खूप पाऊस पडतो आहे आणि या पावसामध्ये छान असं गरमागरम खायला तर आवडतंच. म्हटलं चला आता आज मस्त पास्ता करावं आणि खूप दिवस झाले पास्ता केला पण नव्हता आणि छान वाटतो. व्हाईट सॉस पास्ता मला आवडतो, आयुषला तसा दोन्ही आवडतो, म्हणजे रेड पण आवडतो आणि व्हाईट पण आवडतो. जो केला तो खातोच तो आवडीने. तर कुठलाही केला करा तो ते त्याचं फेवरेटच आहे. तर मग आज पास्ता केलेला आहे. आणि आता जसं मी सांगितलं 9 वाजत आलेले आहे. आता आम्ही जेवण करतो आणि बस आजचा दिवस मी इथेच संपवते. तर मी व्हिडिओ कालपासून सुरू केलेला आहे. काल आम्ही गटारी साजरी केली, मी, तेजस्विनी आणि लकडे काका काकू ते दोघं जण होते. तिचे मिस्टर नॉनव्हेज खात नाही आणि संदीप तर नव्हतेच, पण म्हटलं जाऊ देत, नाही आहे तरी पण आपण सेलिब्रेट करू आणि मग मजा करू. तर असा कालचा आम्ही गटारी स्पेशल कालचा व्हिडिओ होता. जास्त काही मी शूट केलं नाही कारण कामातच होती. मी भाजी करून घेतली होती आणि तेजस्विनीने पोळ्या आणि मस्त राईस केला होता, छान मसाला राईस, तर मस्त झाला होता तो. तर थोडासा उरला पण, मग आज आम्ही खाण्यासाठी घरी ठेवला थोडा थोडा आणि मस्त झालं होतं सगळं. तर आणि आजचा पण मी तुमच्याशी दिवस शेअर केलेला आहे, सकाळी मी काय काय केलं ते, आणि दुपारी काय मला आयुषला क्लासला वगैरे घेऊन जावं लागतं, त्याच्यामुळे ते सगळं शेअर करायची काही गरज नाही असं मला वाटलं. कुठे शूट करणार म्हणजे. आणि इतका पाऊस आहे आत्ता नाशिकमध्ये, तर आज शनिवार आहे आणि आज भरपूर पाऊस आहे आणि उद्या पण पाऊस दाखवलेला आहे. तर बघू आता उद्या कसं असतं. पण सध्या इथे पण खूप पावसाचं वातावरण चालू आहे आणि जर तुम्ही नाशिकच्या जवळपास असेल तर कुठे बाहेर पडू नका, कारण भरपूर पाऊस सांगितला आहे. आणि जे धबधबे हे ते सगळं बघायला जातात तर त्यांना एकच रिक्वेस्ट आहे, सांभाळून जा. नाही गेलं तर चांगलंच आहे, पण जर सांभाळून गेलं तर अजून चांगलं. तर चला हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.